हातकणंगले तालुक्यातील नेज येथील परमपूज्य साध्वीजी उदयप्रभाश्रीजी आदर्श शिक्षण संस्थेत संभाव्य पूर परिस्थिती संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी करवीर, शिरोळ, हातकणंगले तालुक्यातील पूरपरिस्थिती असणाऱ्या शाळांमधील मुख्याध्यापक उपस्थित होते. या बैठकीसाठी माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे उपस्थित होते. यावेळी माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी पूरग्रस्तांना आश्रय देणाऱ्या शाळांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच आश्रय देणाऱ्या शाळांना कोणत्याही परिस्थितीत जा कोणत्या परिस्थितीतून जावं लागतं हे जाणून घेऊन त्यावर मार्गदर्शन केलं. यावेळी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त शाळेच्या परिसरात वृक्षारोपण शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त शीतल खिचडे, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अर्जन अर्चना गुरव, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका रेश्मा पाटील आदी उपस्थित होते. स्वागत सुधीर कांबळे यांनी केलं. प्रास्ताविक उपशिक्षण अधिकारी दिगंबर मोरे यांनी केलं, तर आभार संस्थेचे विश्वस्त शीतल खिचडे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.